की अण्णाला, मुरलीधर अण्णाला लोकसभेला जे चौऱ्याहत्तर हजार चारशे वोटिंग मिळा मार्जिन मिळालं त्याच्यापेक्षा एक मार्जिन जास्त नसेल तर आपण निवडणूक जिंकलो असं म्हणता येणार नाही.
मधुप्रिया फ्रेम मिळतेय का? मधुप्रिया फ्रेम मिळतेय का?
चौऱ्याहत्तर हजार चार चारशे हा आमचा बॉटम पॉईंट आहे. याच्यावर किती तर मी एक बंद पाकिट करून तुम्हाला देऊ शकतो, जे माझ्या घरी मी ठेवलं आहे, ते आपण काउंटिंगच्या दिवशी दुपारी एक वाजता उघडूया. इतकं हेवी मार्जिन असेल.
सर तर हात खाली घ्या.
हां,
मधुप्रिया कॅमेरा
कोणाला विचारायचा का प्रश्न?
चला जा.
दादा, मतदान केलंय, काय लोकांना आव्हान कराल?
नाही, लोकांना आव्हान असं करेन की एकशे बेचाळीस कोटी लोकसंख्या असणारा आणि जवळजवळ नव्याण्णव कोटीच्या आसपास मतदार असणारा हा देश सातत्याने एकावन्न पासून निवडणुका झाल्या नाहीत असं कधी झालंच नाही. पंच्याहत्तर ते सत्याहत्तर आणीबाणीचा पिरियड सोडला तर लोकसभेच्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका या सातत्याने झाल्या आणि त्यामुळे जगामध्ये अतिशय व्यवस्थित रुजलेली ही लोकशाही आहे. जी लोकशाही तेव्हा स्ट्रेंथन होईल जेव्हा आपण आपला मताचा अधिकार बजावू.
माझ्याकडे सामचा बूम आहे.
हे मला मान्य आहे की अनेक बूथवर दोनशे नावं सरासरी नसतातच आणि मग वोटिंग पर्सेंटेज हजारवर न काढता आठशेवर काढलं पाहिजे. हजारवर काढल्यामुळे ते कमी दिसतं, पण आठशेपैकी तरी आठशे होतं का? आठशेपैकी तरी साडेसातशे होतं का? नाही होत. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आवाहन करेन की मत कोणाला द्यायचा हा इतका गुप्त विषय आहे, सिक्रेट आहे की बायकोने कोणाला मतदान केलं नवऱ्याला माहीत नसतं, पण मतदानाला तर जा, अशी मी आपल्या सगळ्यांच्या वतीने आवाहन करेन, विनंती करेन.
दादा, राज्यात काय परिस्थिती राहील? महायुतीला किती जागा मिळतील असा अंदाज तुम्हाला वाटतोय?
क्लिअर झालं, जवळजवळ क्लिअर झालं.
राज्यभरात तुम्ही फिरताय.
उलट वोटिंग पर्सेंटेज वाढल्यामुळे वाढीव टक्का हा नेहमी बी जे पीच्या महायुतीच्या बाजूने असतो, तो अठ्ठेचाळीस पन्नास धरून ज्या निघालेल्या फिगर आहेत त्या एकशे साठ ब्रँडेड आहेत, म्हणजे कमळाच्या चिन्हावरच्या, धनुष्यबाणाच्या चिन्हावरच्या, घड्याळाच्या चिन्हावरच्या. त्या व्यतिरिक्त अपक्ष हा बोनस आहे. एकशे चव्वेचाळीसला राज्य येतं, एकशे साठ ब्रँडेड आहेत. आणि त्यामुळे वाढीव टक्का हरियाणासारखा, हरियाणामध्ये चमत्कार का घडला तर टक्का वाढला. त्यामुळे माझ्या क- कोथरूड मतदारसंघामध्ये चार लाख चाळीस हजार मतदार, एक टक्का वाढला की चार हजार चारशे वाढतात, दहा टक्के वाढले तर चव्वेचाळीस हजार वाढतात. माझी खात्री आहे की कोथरूड विधानसभा मतदारसंघामध्ये मतदानाचा मार्जिन बिर्जिन तेवीसला बघू, मतदानाचा विक्रम आम्ही करणार आहोत.
भाजपचा मुख्यमंत्री होईल?
विनोद तावडे.
नाही, हे तर दिल्ली ठरवेल. आमच्या पार्टीमध्ये एक चांगलं आहे की देवेंद्रजी उपमुख्यमंत्री झाले, एकनाथजी मुख्यमंत्री झाले, पण तो कोणी त्याची नाराजी व्यक्त केली नाही, कारण नेत्याने जो घेतलेला निर्णय आहे तो काही विचार करून घेतलेला निर्णय असतो. त्यामुळे याही वेळेला कोण मुख्यमंत्री होईल हे दिल्ली ठरवेल.
दादा, विनोद तावडेंवर का आलो आरोप करण्यात आला ते पैसे वाटत आहेत
ओके,
सर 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 तुम्ही
असं.
पूर्ण आरोप खोटा आहे, एक सापळा रचला गेला. विनोदजींना मी सत्याहत्तरपासून ओळखतो. आम्ही दोघे केवळ मित्र नाही आहोत, कार्यकर्ते नाही आहोत, नेते नाही आहोत, आम्ही एकमेकांच्या घरातले मुलं आहोत. त्यांच्या घरातल्या एकूण एक माणसाला मी ओळखतो. दहा वर्ष ह्या माणसाने बी झाल्यानंतर विद्यार्थी परिषदेत पूर्णवेळ दिली. आयुष्यामध्ये ज्याला म्हणतात की अर्थकारण म्हणजे व्यवसाय, नोकरी न करता सातत्याने विद्यार्थी परिषद, मग बी जे पी, एकदा आमदार, दोनदा आमदार, तीनदा आमदार, विधानसभा, विरोधी पक्षनेता, विधान परिषद, मंत्री, असा माणूस हे करू शकत नाही हे सर्वसामान्य माणसाला माहिती असल्यामुळे डाव पलटलाय. घराघरामध्ये विनोदजींबद्दल आणि बी जे पीबद्दल सहानुभूती निर्माण झाली की अरे बाबा हे विरोधक कुठल्या थराला जाणार आहेत. पाच कोटीने सुरुवात केली, सापडले का पाच कोटी? मग आता जी बदनामी झाली विनोदजींची, तुम्ही एखादी गोष्ट करताना त्या माणसाला आयुष्यातून उठवतात, राजकारण सोडावं गेलं चुलीत.
पण दादा, उद्धव ठाकरे, संजय राऊत म्हणतात हे भाजपमधलंच गँगवॉर आहे.
नाही नाही, हे तर त्यांनी म्हणायचंच असतं ना. उद्धवजी आणि संजय राऊत काय म्हणतात, प्रामुख्याने संजय राऊत काय म्हणतात, याच्यावर एक पुस्तक तयार होऊ शकतं आणि काय म्हणाले आणि काय निष्पन्न झालं याच्यावर आणखीन एक पुस्तक होऊ शकतं. त्यामुळे उद्धवजींनी आणि संजय राऊतांनी म्हणायचं असतं, पण मग उद्धवजी आणि संजय राऊतांनी म्हणायचं आहे की विनोदजी तुमचे जवळजवळ गेले चाळीस बेचाळीस वर्ष मित्र आहेत, तुम्हाला असं वाटतं की ते असं करतील? मग अशा वेळेला तर हे हे आपण पाळलं पाहिजे ना की बाबा चौकशी करावी वगैरे. शेवटी विरोधी पक्षाला काही म्हणायला लागतं, चौकशी करावी म्हणावी, पण इतकी
दादा, मुख्य
दादा या
खात्री कशी बाळगतात विनोदजींबद्दल? हा,
मुख्यमंत्री भाजपचा होणार की महायुतीचा होणार?
केंद्र ठरवेल, महायुतीचा ठरवणार, महायुतीचाच होणार, पण तो कोणाचा होणार हे केंद्र ठरवेल.
दादा, विनोद तावडेंचं नाव होतं पण
आणि सुदैवाने काय झालं आहे की जरी एकनाथजींची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी हे वेगळे पक्ष आहेत, त्यांना वेगळं अस्तित्व आहे, स्थान आहे, महत्त्व आहे, रिस्पेक्ट आहे, तरी ते दोघेही मोदीजींना मानतात. आणि त्यामुळे तिघांचं म्हणून म्हणणं आहे की भाई हम क्यों हम क्यों तय करे, प्रचार किया, आज वोटिंग होगा, तेईस को रिझल्ट लगेंगे, जो करना है वो दिल्ली करे.
विनोद तावडेंचा राजकीय गेम झाला असा विरोधकांकडून टीका केल्या, कारण हितेंद्र ठाकूर म्हणाले होते की भाजपच्या बड्या नेत्याकडून टीप मिळाली.
नाही नाही, असं राजकारणात म्हणायचं असतं, पण असं महाराष्ट्राच्या राजकारण नव्हतं. महाराष्ट्राची राजकीय संस्कृती पायदळी तुडवलेल्या लोकांनी रोज उठून ज्या जे काही भाषा वापरतात, आता लोकांनी म्हणण्याची आवश्यकता आहे की आता यापुढे ज्याच्यावर तुम्ही बोलता तो तुमच्यावर अब्रू नुकसान दावा लावणार नाही, सुमोटो आम्ही लावू, असं लोकांनी म्हणण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे कोणी काय म्हणायचं विरोधकांना तसं म्हणावं लागतं. पण हितेंद्रजींनी मला हितेंद्रजींना मानलं पाहिजे की त्यांनी ते कल्चर दाखवलं की त्या सगळ्या गराड्यातून त्यांनी विनोदजींना बाहेर काढलं आणि ते त्यांना बरोबर घेऊन बाहेर पडले. It's a culture of Maharashtra. हे नाही कल्चर महाराष्ट्राचं. एक घटना घडली, शहानिशा करायची नाही, दो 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 इको डेव्हलप इकोसिस्टम डेव्हलप करायचे, हे कुठून झालं?
दादा यावेळी पक्ष फुटलेले आहेत, तर काय लीडवर तुमचा काही परिणाम होईल असं जाण- वाटतंय?
पक्ष काय झाले?
फुटले, दोन पक्ष फुटले.
हां हां, तर माझ्या लीडवर, माझा लीड तर भयंकरच वाढेल.
हा, कोथरूडमध्ये.
मी संध्याकाळी तुम्हाला एका बंद पाकिटामध्ये सील करून पाकिट देतो. तेवीस तारखेला दुपारी एकला उघडायचं आणि टॅली नाही झालं तर मला सांगायचं.
खूप खूप धन्यवाद.
चल.
आप एक हिंदी में.
तर.